अरे कलवरा कसा रे कलवरा कसा, मांडवात हिंडताय कुत्रा जसा. अरे कलवरी कशी रे कलवरी कशी.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला लिंगायत समाजाच्या एका अनोख्या परंपरेविषयी बघायला मिळणार आहे. या परंपरेला गुगळ असे म्हणतात, जी लिंगायत समाजातील विवाह सोहळा परंपरेतील महत्त्वाची विधी आहे. इतर कास्टचा एखादा व्यक्ती जर पहिल्यांदाच या प्रथेला बघेल तर त्याला हे बघून भुरळ पडेल, कारण ही प्रथा एखाद्या मनोरंजनाशिवाय कमी नाही. असे मी का म्हणत आहे हे तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर समजेल, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा.
नवरदेव कसा रे नवरदेव कसा, नंदीवर बसलाय महादेव जसा. अरे नंदीवर बसलाय महादेव जसा. अरे नवरी कशी रे नवरी कशी, अरे नवरी कशी रे नवरी कशी, कमळावर बसले पार्वती जशी. अरे कमळावर बसले पार्वती जशी. अरे कलवरा कसा रे कलवरा कसा, अरे कलवरा कसा रे कलवरा कसा, मांडवात हिंडताय कुत्रा जसा. अरे कलवरी कशी रे कलवरी कशी, अरे कलवरी कशी रे कलवरी कशी, मांडवात हिंडताय कुत्री जशी. अरे इवाई कसा रे इवाई कसा, झाडावर बसलाय उकुड जसा. अरे इन कशी रे इन कशी, अरे इन कशी रे इन कशी, तुझी पुडी बसले मांजरीन जशी. बर्तन बली शिवा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशा प्रकारे अनेक माहिती देणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.